ही दोन वर्ष फक्त आयुष्यातली जपा. ही दोन वर्ष स्वतःच्या आयुष्याला आकार देण्यासाठी खर्च करा. ही दोन वर्ष फक्त स्वतःला गाडून घ्या, कोंडून घ्या, स्वतःच्या ध्येयासाठी स्वतःला समर्पित करा. बस, दोन वर्ष आयुष्यातली, फार नाही मागत आहे काय. ही दोन वर्ष तुम्ही जर गाढवासारखी मेहनत केलीत तर आयुष्यभर राजासारखं जगाल. आणि ही दोन वर्ष जर तुम्ही राजासारखा जगलात, आयुष्यभर गाढवासारखं काम करावं लागेल, एवढं फक्त लक्षात ठेवा.
गावात जर तुम्ही सोशल मीडियाचा ग्रुप तयार केला तर त्याच्यावर फक्त गावातली जी होणारी कामं आहे त्याविषयीच चर्चा करा. आज सुंदर गुरुवार आहे आणि आयुष्य खूप चांगलं आहे, समुद्रासारखं आहे, अरे मग तू बुड त्या समुद्रात. गुड मॉर्निंग सन वार हे टाकणारे लोक आधी बंद करा. गावात हे काम होतं आहे, गावात हे काम करायला पाहिजे आहे. गावागावात शाळा आहे, त्या शाळांमध्ये प्रत्येक सरपंचांनी लक्षात ठेवा, जी फळं देणारी झाडं आहेत ती त्या शाळेच्या आवारात लावा आणि त्यातून त्या फळांमधनं येणारं जे उत्पन्न आहे ते ज्या मुलांना शिकायला फी नाही त्यांच्या फीसाठी भरा, ते शाळेला द्या देणगी. त्या मुलांच्या नावाने ती झाडं करा. मुलांना दोन बाटल्या घरनं न्यायला लावा शाळेत, एक स्वतः पिण्यासाठी आणि एक त्या झाडाला घालण्यासाठी.
जगात दोनच खरे ज्योतिष आहेत. इकडं तिकडं हात फिरत बसू नका, इकडं तिकडं हात दाखवत फेस रिडिंग करा, हँड रिडिंग करा, उलटा करा, पलटा करा, खडे घाला, काही घेणं देणं नाहीये. जगात दोनच खरे ज्योतिष आहेत, मनातलं जाणणारी आई आणि भविष्य ओळखणारा बाप. फार मॅटर करते या गोष्टी. आई वडिलाची सेवा केली पाहिजे की नाही केली पाहिजे? केली पाहिजे. किती जणांचे आई वडील नाहीयेत? आई नाहीये किंवा वडील नाहीये. किती जणांची आई नाहीये? किती जणांचे वडील नाहीयेत? किती जणांचे आई आणि वडील दोन्ही पण नाहीयेत? हात वर करा. आई आणि वडील दोन्ही पण नाहीयेत. ओके. किती जणांचे आई वडील आहेत? ज्यांचे आई वडील नाहीयेत ना, लय तडफडतात यार. बघितलं ना तुम्ही बोलताना? आणि ज्यांचे आई वडील आहेत ना, त्यांना त्याची व्हॅल्यू नाहीये. आपण लहान होतो ते काम करत होते, आपण मोठे झालो तरी ते काम करत आहे, आपण कॉलेजला गेलो तरी ते काम करत आहेत.